आज शनिवार 29 मार्च 2025 आणि उद्या आहे गुढीपाडवा. उद्या मराठी नवीन वर्ष सुरू होतं आहे. त्यामुळे सर्वप्रथम आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन मराठी वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे सर्व वर्ष आपल्याला भरभराटीचं, चांगल्या भावाचं, चांगल्या कांद्याला किंवा आपल्या सर्वच पिकांसाठी चांगल्या दराचं, समृद्धीचं आणि समाधानाचं जावं. आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज मी जी आकडेवारी देणार आहे किंवा जे विश्लेषण केलं आहे मागच्या 2 दिवसांपासून, त्याचं सगळे आकडेमोड करत होतो, अनेकांशी बोलत होतो आणि काही प्रतिक्रिया ज्या आल्या होत्या की कांदा खराब झालेला आहे म्हणून काही भागामध्ये दौरेही केलेले आहेत, त्याचा एखादा व्हिडिओ मी इथे देणार आहे. या सगळ्यांचं एकत्र करून आजचा व्हिडिओ आहे. ही माहिती तुम्हाला कुठेही, कुठल्याही वेबसाईटवर, कुठल्याही दैनिकामध्ये, कुठल्याही माध्यमामध्ये आणि कुठल्याही चॅनलला मिळणार नाही. त्यामुळे नवीन असाल तर जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा. माझा प्रयत्न असा आहे की अनेक जण तक्रारी करतात की तुमचा व्हिडिओ मोठा होतो, त्यामुळे हा व्हिडिओ 2 भागात करायचा विचार आहे. जर शक्य झालं तर एकाच भागात तुम्हाला माहिती देईन. बरेचदा लोकांच्या मला सूचना किंवा प्रतिक्रिया येतात की तुम्ही एप्रिलचे बाजारभाव सांगितले नाही, तुम्ही अमुक बाजारभाव सांगितले नाही, पण प्रत्यक्ष हे बाजारभाव त्या व्हिडिओच्या दुसऱ्या पार्टमध्ये, तिसऱ्या पार्टमध्ये असतात. त्यामुळे कृपा करून तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. त्यामुळे तुम्हाला पुन्हा कमेंट करायची किंवा प्रतिक्रिया विचारण्याची गरज नाही. पण तरी पण तुमची काही शंका, सूचना असतील, काही प्रश्न असतील तर मला विचारत जा. आतापर्यंत प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याचा मी प्रयत्न करत आलो आहे. तर आता निर्यात बंदी झाल्यानंतर सरकारने परत एक आकडेवारी जाहीर केली होती, एक प्रेस नोट सरकारी काढली आणि मग निर्यात शुल्क हटलं, माफ करा निर्यात बंदी नव्हे, निर्यात शुल्क जे 20% हटल्यानंतर एक प्रेस नोट जारी केली होती केंद्र सरकारने त्यांच्या PIB विभागानं. त्यामध्ये कांदा मागच्या वर्षी किती होता आणि यावर्षी किती येण्याचा संभव आहे, विशेषतः रब्बी कांदा, त्यात त्यांनी असं म्हटलं होतं की मागच्या रब्बीपेक्षा यंदाच्या रब्बीचं उत्पादन हे 18% जास्त आहे. पण प्रत्यक्ष मी तुम्हाला मागच्या महिन्यापासून जी आकडेवारी, सरकारी आकडेवारी, केंद्र सरकारच्या कृषी मंत्रालयानं दिलेली आकडेवारी हे मी सांगतो आहे. आणि त्या आकडेवारीमध्ये तथाकथित जे तज्ज्ञ आहेत, तथाकथित जी माध्यमं आहेत, तथाकथित सल्लागार जे आहेत आणि शास्त्रज्ञ पण आहेत, हे कसे बनवाबनवी करतायत आणि जुनी आकडेवारी काढून त्यामध्ये मध्येच नवीन आकडेवारी घुसवतात आणि कांदा वाढला असं सांगतायत. हा विरोधाभास आज मला तुमच्यापुढे मांडायचा आहे. त्याच्यानंतर प्रत्येक महिन्यामध्ये बाजारात किती कांदा येईल याचा आपण अंदाज घेणार आहोत, याचे कॅल्क्युलेशन केलेले आहेत. त्यासाठी बरीच आकडेमोड केली आहे. आणि आणखी एक तुम्हाला सांगतो की या व्हिडिओसाठी हे डेटा विश्लेषण जे केलं आहे ते केलं आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी.
तर हा पहिला व्हिडिओ असा आहे की ज्यातला डेटाचा काही भाग, सगळंच नाही, की विशेषतः आकडेवारी आणि या सगळ्या गोष्टी आहे, कारण खूप फाईल होत्या, प्रचंड आकडेवारी होती सगळ्या याच्यापासनं, म्हणजे नोव्हेंबरपासनं मी हा सगळा डेटा साठवत आलो आणि मग त्याचं विश्लेषण करून त्याची सरासरी आणि ते गॅप काढलेत. त्यामुळे त्याच्यामध्ये ती अचूकता साधण्याचा प्रयत्न आहे आणि शेतकऱ्यांना एक नवीन तंत्र आणि नवीन माहिती देण्याचा प्रयत्न आहे. कारण तुम्ही आता ड्रोन वापरत आहात, तुम्ही आता स्वतःचे वेदर स्टेशन वापरत आहात आणि सगळ्या आधुनिक शेती आलेली आहे. कांदा लागवडीसाठी आधुनिक रोपं आहे, कांदा काढणी यंत्र पण आता काही ठिकाणी लोकं वापरायला लागलेत. तर मग डेटा किंवा ही सगळी माहिती आहे, त्याचं विश्लेषणसुद्धा आधुनिक पद्धतीने आपण देऊया. पुढे जाण्यासाठी आणि वेदर स्टेशनचा विषय आलाच आहे, तर आज सकाळी 8:20 किंवा 8:30 वाजता भारतीय हवामान खात्यानं जो अंदाज दिलेला आहे त्या अंदाजानुसार पुढचे 5 दिवस महाराष्ट्रामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये विशेषतः 1 तारखेला जळगाव, धुळे, नाशिक या पट्ट्यामध्ये आणि त्याच्या आधी मराठवाड्याच्या काही पट्ट्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडेल. काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी विजांचा कडकडाट पण होऊ शकतो. पण अर्थात त्याचा आपल्याला उद्याचं वातावरण जे आहे त्या पद्धतीनं ते कळेल. तुम्हाला या संदर्भातली अधिक माहिती पाहिजे असेल तर भारतीय हवामान खात्याचं जे संकेतस्थळ आहे किंवा त्यांचं यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही त्याला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ती सगळी माहिती त्याच्यामध्ये मिळू शकते. संकेतस्थळाची माहिती ही इंग्रजीमध्ये जरा क्लिष्ट असते, मी ती तुमच्यासाठी सोपी करून सांगितलेली आहे आणि वेगवेगळ्या ग्रुपवर, वेगवेगळ्या समाज माध्यमांमध्ये आणि माध्यमांमध्ये पण याच्या बातम्या दिलेल्या आहेत. हे सगळं कशासाठी सांगतो आहे की हा जो हवामान अंदाज आहे त्याच्यातनं विशेषतः जो कांदा पट्टा आहे मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राचं, याच्यावर परिणाम होऊ शकतो. होईलच असं नाही, घाबरण्याचं कारण नाही आहे. कारण ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळेंनी जो 2 दिवसांपूर्वी हवामानाचा अंदाज दिला होता अवकाळी पावसाचा, त्यात त्यांनी फार घाबरून जाऊ नका असं सांगितलेलं आहे. तरी पण आपण जर काळजी घेतली तर हे कशासाठी, तर बाहेर तुम्ही कांदा काढून ठेवलेला आहे त्याच्यावर जर आच्छादन करता आलं, केवळ कांदाच नाही इतरही पीक असेल, खळ्यामध्ये आता काहींचा गहू ज्वारी आलेली असेल किंवा काहींचा हरभरा आलेला असेल, तर या ठिकाणी तुम्ही काळजी घ्यावी, हा त्याचा उद्देश आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी तो चाळीत ठेवलेलाच आहे, नसेल चाळीची सोय तर आणखी कुठे सपरामध्ये किंवा अशा ठिकाणी ठेवा. ज्यांचा कांदा निघायचा आहे त्याच्यावर थोडासा परिणाम होऊ शकेल, पण हा अगदी हलकासा पाऊस असेल अगदी 5 मिली किंवा असा, तर मात्र काळजीचं काही कारण नाही, नुसता विजांचा कडकडाट होईल. मी हवामान तज्ज्ञ नाही आहे, पण आजपासनं मला काही शेतकऱ्यांनी, काही माझेच मित्र आहे की ज्यांनी कांदा लागवड केलेली आहे दिंडोरी तालुक्यामध्ये नाशिकच्या, काही जुन्नर तालुक्यामधले आहेत, काही माझे वर्गमित्र पण आहेत, ते म्हणाले की तुम्ही या पद्धतीने जर हवामान जर सांगितलं, आम्हाला तेही जोडून सांगितलं तर आम्हाला आणखी अंदाज येईल आणि मग आम्ही त्या दृष्टीनं तयारीत राहू. हवामानाचा विषय अशासाठी की हवामान जे सध्याचं आहे, विशेषतः जानेवारी महिन्यापासून ज्यांनी उशिरा कांद्याची लागवड केलेली आहे किंवा अवकाळी पावसामुळे काही ठिकाणी कांद्याची लागवड उशिरा झालेली आहे, तर काही शेतकऱ्यांना असं वाटलं की आपल्याकडे पाणी पुरेसं आहे, यंदा विहिरीला, कॅनलला, त्या त्या ठिकाणी धरणांना किंवा काहींच्या शेततळ्यामध्ये, तर आपण त्यावरही कांदा लागवड करू, त्यामुळे ती कांदा लागवड उशिरा झाली. पण शेतकऱ्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया ज्या आता येत आहेत मागच्या महिनाभरापासून, त्या अशा आहेत की आमच्याकडचं कांद्याचं ॲव्हरेज कमी येईल. तुम्ही म्हणतायत की लागवड वाढलेली आहे, ते मान्य आहे, लागवड वाढलेली दिसते आहे. कळवण, सटाणा किंवा त्या परिसरातल्या शेतकऱ्यांनी असं सांगितलं आपल्या प्रतिक्रियांमध्ये, त्यांची नावं मी सगळ्यांची सांगत नाही, नंतर वेळ पडली तर ती नावंही तुम्ही प्रतिक्रियांमध्ये बघू शकतात, या प्रतिक्रियाही वाचू शकतात मागच्या 5-6 व्हिडिओंमध्ये. तर ते म्हणाले की आमच्याकडे करपा सदृश रोग आहे, काही ठिकाणी करपा आहे आणि त्यामुळे कांद्याचा ॲव्हरेज घटेल. बऱ्याच ठिकाणी विशेषतः सोलापूरमध्ये किंवा सोलापूर परिसरात कांदा वाढला आहे. याची खात्री करण्यासाठी मग प्रत्यक्ष जाऊन बघावं म्हणून मग मी एक जो दौरा केला तर आळेफाट्यावरनं थेट पाबळ आणि त्या परिसरात जो रस्ता जातो, विशेषतः बेल्हे, पारगाव, जुन्नर तालुक्याचा हा भाग आहे, त्याच्यानंतर पुढे येतो लासलगाव, त्यानंतर पाबळ, शिक्रापूरपर्यंत. तर हा सगळा जो पट्टा आहे हा कांदा, ऊस याचा पट्टा आहे आणि तिथं पाण्याची मुबलकता आहे. पण आताची परिस्थिती अशी आहे की अनेकांकडे संरक्षित पाणी संपत आलेलं आहे. काही विहिरीचं असेल, तिथले एक छोटंसं पारगाव जवळचं एक छोटंसं धरण किंवा नदीचा बंधारा सोडला तर बाकीच्या ठिकाणच्या नदीचं पाणी कमी झालेलं आहे. कुठल्या तरी धरणातनं किंवा याच्यातनं पाणी जर आलं जवळपास तर ते होऊ शकतं. तर हा पट्टा थेट शिरूरपर्यंत आणि शिरूरपासून मग पुढे इकडे ओतूर वगैरे जाऊन संगमनेर आणि पुढे नाशिक, सिन्नर, त्या बाजूला राहुरी, राहता, श्रीरामपूर, नेवासा, वैजापूर, धाराशिवचा काही भाग, आष्टी, भूम आणि तिकडे सोलापूरचा काही भाग, असा सगळा घेऊन नाशिक परिसरात येवला, चांदवड, मनमाड, धुळे, मालेगाव, त्याच्यानंतर सटाणा, कसमादे आणि थेट निफाडपर्यंत येऊन हा सगळा पट्टा कांद्याचा पट्टा आहे. नंदुरबार, जळगाव त्याच्यामध्ये पण आलं काही प्रमाणात.
तर विशेषतः मी आता जुन्नर आणि त्या परिसरातलं सांगतोय, त्याचा व्हिडिओ मी इथं देईन जर मला काही एडिट करून टाकता आला तर. तर तो व्हिडिओ मी काढला आणि काही कृषी शास्त्रज्ञांना पाठवला. एक दोन MSc horticulture झालेले मित्र आहेत ज्यांचा कांदा आणि द्राक्षावर अभ्यास आहे, त्यांनाही तो पाठवला. त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये एक तर तण खूप आहे, या व्हिडिओचं सगळी पाती बहुतेक पिवळी पडलेली आहे. आधी मी म्हटलं की हा काढणीवर आलाय का, कारण काढणीवर आलेला कांदाही तसा हे असतो, पण तसं दिसलं नाही. आणि असे पट्टेचे पट्टे आहे, 5-5 एकर 10-10 एकर. जर तुम्ही त्या परिसरातनं जर गेलात तर तुमच्या लक्षात येईल, तिथंच नाही नाशिक परिसरात जर फिरलात तर कांद्याची पानं पिवळी पडलेली आहेत. आता हे सगळं घेऊन त्यांनी सांगितलं की या सगळ्या याच्यावर उत्पादनावर परिणाम होऊ शकतो. पण खात्री करण्यासाठी म्हणून मग मी पिंपळगाव बसवंतचं जे कांदा संशोधन केंद्र आहे त्यांना हे विचारलं की करपा आणि याचा काही परिणाम होईल का, तर त्यांनी सांगितलं की तशी शक्यता कमी आहे. पण त्यांनी जे सांगितलेलं ॲव्हरेज आहे ते आपल्याकडचं ॲव्हरेज साधारण 15 टनांपर्यंत कांदा येईल नाशिकपर्यंत, म्हणजे नॉर्मल आहे. आता या ॲव्हरेजच्या काय गमती आहेत, जी आकडेवारी गव्हर्नमेंटने दिलेली आहे या प्रेस नोटमध्ये किंवा त्या सगळ्या याच्यामध्ये अधिकृत आकडेवारी, की यंदाच्या रब्बी हंगामात 18% कांदा वाढणार आहे. मागच्या वर्षी जो कांदा होता तो 192 लाख मेट्रिक टन रब्बी हंगामात आला. या वर्षी त्याच्यामध्ये 18% वाढ झाली. आणि तो माझ्यासमोर आकडेवारी मी जरा वाचून दाखवतो. आणि तो जो कांदा आलेला आहे म्हणजे त्यांचा जो अंदाज आहे तो 227 लाख मेट्रिक टन आहे. आता एका बाजूला नाशिक किंवा त्या ठिकाणचे शास्त्रज्ञ सांगत आहेत की कांद्याचं ॲव्हरेज आहे ते साधारण 15 लाख मेट्रिक टनपर्यंत येईल. काही कृषी उत्पादक कंपन्या आहेत की ज्यांचं अतिशय चांगलं काम आहे पुण्यामध्ये, नगरमध्ये, त्यांच्या संचालकांशी मी मधल्या काळात चर्चा केली तर त्यांनी कॉम्प्युटराईज कांदा मॅपिंग केलेला आहे, मी जिओ मॅपिंग केलं आहे आणि अशाच लोकांचा आम्ही कांदा घेऊ कारण फसवणूक टाळण्यासाठी, हे मी मागे पण संदर्भ दिला आहे. तर त्यांनी असं सांगितलं की आमचा जो कांदा आहे तो साधारण 18 टन हेक्टरी येऊ शकतो, हे आम्हाला ॲव्हरेज आहे. सरकारी जो आकडा आहे या सगळ्या याच्यामध्ये मागच्या वर्षीचा आणि आत्ताचा, मागच्या वर्षी जी लागवड होती ती होती 10,87,000 हेक्टर आणि हे आकडे आहेत. नंतर त्यांनी ते बदलून आता मागच्या वर्षीची लागवड कमी केली 9 लाख टन. हे मागचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता, त्यात वेळ घालवत नाही, हा विरोधाभास केला. या वर्षीची जी लागवड आहे आजतागायत 3 मार्चपर्यंतची ती आहे 10,31,000 हेक्टर. पण आता सांगितलं जात आहे की ती लागवड मागच्या वर्षी कमी होती, यावर्षी जास्त आहे. आणि मग ते तथाकथित तज्ज्ञ जे आहेत त्यांनी अंदाज दिला आहे की सगळ्या भारतामध्ये, मग नाशिक असेल, मध्य प्रदेश असेल, कर्नाटक असेल, जे काय असेल, तिथे हा सगळा ऊन कडाक्याचा आहे, पाण्याची कमतरता आहे, आता अवकाळी पावसाचं संकट आहे, करपलेला कांदा आहे. शेतकरी म्हणतात की बाबांना आमचं 30% ॲव्हरेज निघून जाईल, उशिराच्या लागवडीमुळे तो कांदा येईल का नाही माहीत नाही. या सगळ्या स्थितीमध्ये तरी पण हे महाभाग कांद्याचं ॲव्हरेज देत आहेत सरकारी आकड्यानुसार जे देत आहेत ते 22 ते 22.25 टन. आता 22.25 टन कोणी काढतही असेल, अगदी 40 टनही काढत असेल, काही अगदी प्रयोगशील प्रयोगवीर शेतकरी आहेत. पण सामान्य शेतकरी जो आहे, सामान्य हवामान, साधारण पाण्याची व्यवस्था, साधारण खतांची व्यवस्था, अशा स्थितीमध्ये त्याचं ॲव्हरेज जे शास्त्रज्ञांनी सांगितलेलं आहे ते साधारण 15 ते 18 टन प्रति हेक्टर असं येऊ शकतं. आणि तुम्ही शेतकरी असाल तर तुम्ही पण अंदाज घ्या. आता हे कांद्याची जी आकडेवारी आहे एकूण मी जे केलेलं आहे की दर आठवड्याला किंवा दर 15 दिवसांनी कृषी विभागाची एक बैठक होते आणि त्या बैठकीमध्ये आतापर्यंतच्या कांद्याची लागवड किती आहे त्याचा आढावा घेतला जातो. हेच कारण आहे की त्याची आकडेवारी प्राप्त झाल्यामुळे अधिकृत आकडेवारीनुसार मी तुम्हाला मागच्या 3 महिन्यात किंवा 2 महिन्यामध्ये तुम्हाला त्याची आकडेवारी सांगत आलो. आणि त्या आकडेवारीमध्ये हा जो ही जी गफलत आहे त्या आकडेवारीमध्ये आहे की बाबा मागच्या वेळेस त्यांनी सांगितलं की रब्बीचा 10.87 लाख टन आहे आणि अचानक ते म्हणू लागले की रब्बीचा कांदा यंदा वाढलाय, मागच्या वर्षी कमी होता. तर ही गंमत आहे. प्रत्यक्ष कांदा वाढलेला दिसत नाही आहे आणि उत्पादने आहे तेवढंच राहायचं किंवा कमी होण्याची शक्यता आहे. पण असं चर्चा केली तर मग परत निर्यातीवर बंदी आणा, अमकं कराल, मग ते सगळं असे सगळे उद्योग होतात. त्या वादात जायचं नाही. पण सरासरी मागच्या वर्षी इतकाच कांदा राहण्याची शक्यता आहे असं आपण गृहीत धरू. आता मी जे ऑब्झर्वेशन काढले ते तुम्हाला अतिशय धक्कादायक आहे. खरं तर मी म्हणालो 2 भागात करू, पण आता होत असेल तर त्यातला एक पार्ट मी आता सांगेन, उरलेला आपण उद्या किंवा गुढीपाडव्यानंतर बघू. तर आता बघा, तर मागच्या वर्षी लागवड होती 10.87 लाख हेक्टर. यंदाची रब्बीची लागवड आहे 3 मार्चपर्यंत, ती आहे 10.31 लाख हेक्टर. ही मागे पण मी सांगितलेलं आहे. आता शास्त्रज्ञांनी आणि शेतकऱ्यांनी, शेतकरी उत्पादक कंपन्यांनी, जे जाणकार शेतकरी आहे त्यांच्या अंदाजानुसार, जे प्रत्यक्ष शेती करतात त्यांना आलेल्या अनुभवानुसार, म्हणजे कागदोपत्री जे कागदी घोडे नाचवतात त्या सल्लागारांचं मी सांगत नाही, जे प्रत्यक्ष शेतकरी आहे, जे माझे शेतकरी मित्र आहे, शेतकरी बांधव आहे, ते जेव्हा राबतात तर तेव्हा त्यांना लक्षात येतं की अरे कांद्याचं जे हेक्टरी किंवा एकरी ॲव्हरेज ते साधारण एवढं आहे. तर त्यानुसार हेक्टरी ॲव्हरेज जे आहे 15 ते 18 लाख, 15 ते 18 मेट्रिक टन आहे त्याच्यामध्ये, किंवा टन असा शब्द आपण वापरू शकतो. तर मी आता जे धरलं आहे ते साधारण 18 टन असं धरलेलं आहे सगळे शास्त्रज्ञ आणि त्यांच्याशी चर्चा केल्यानुसार. आता ते धरलं आणि लागवडीच्या याच्यानुसार काय गमती होतात ते बघूया. तर आत्ताचा जो पार्ट आहे तो परत जोडून राहा, अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे, कारण एवढं एक्साइट होऊन मी कधी बोलत नसतो, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला कळणार आहे की कुठल्या महिन्यात किती कांदा बाजारात येणार आहे, एप्रिलमध्ये, मेमध्ये, जूनमध्ये, आणि त्याच्यानुसार तुम्हाला लक्षात येईल की अरे बाजारभाव आपल्याला कमी मिळत आहेत, मग कोणीतरी खोडी काढतंय, मग कोणीतरी घोटाळा करतो आहे, कोणीतरी चुकीची माहिती देतोय, मग त्याच्यासाठी तुम्हाला जे काय स्टँड घ्यायचं आहे, एकत्र यायचं असेल ते तुम्हाला घ्यावं लागेल. तर चला तर आपण ते बघूया, आकडेवारी तुम्हाला दिसेल. तर केंद्र सरकारच्या कृषी मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार 30 डिसेंबर 2024 पर्यंत रब्बीच्या कांद्याची संपूर्ण देशाची लागवड होती 3,22,000 हेक्टर. कांदा हे पीक हे साधारण 120 दिवसांचं, 150 दिवसापर्यंत चालतं, पण तुमच्या जमिनीच्या प्रकारानुसार, हे शास्त्रज्ञांशी बोलून मी सांगतोय, माझ्या मनाने नाही, तर 120 ते 135 दिवसांमध्ये येतं जमिनीचा प्रकार वातावरणानुसार. तर साधारण इथे 125 दिवस धरलेला आहे. ते 125 दिवस जर गृहीत धरलं तर 30 डिसेंबरचा कांदा 5 मे पर्यंत बाजारात येईल आणि 2.22 लाख हेक्टरला जर 18 टनांनी गुणलं तर 5 मे पर्यंत जो कांदा बाजारात येईल तो येईल 58 लाख मेट्रिक टन. आता हा जो 58 लाख मेट्रिक टन म्हणजे दररोज सरासरी उन्हाळी कांदा जो बाजारात येणार आहे तो साधारण 2 लाख, 1.75 लाख मेट्रिक टन बाजारातील लाल कांदा संपलेला असेल तर देशामध्ये मी तुम्हाला असं सांगतो, ही देशामध्ये आहे. राज्यामध्ये जी परिस्थिती आहे, राज्यामध्ये जर 2 लाख किंवा 2.5 लाख जर क्विंटल जर आला समजा त्याच्यामधून, तर जे बाजारभाव आहे ते 2000 पेक्षा वर राहतात. आता संपूर्ण देशामध्ये हा कांदा तिथपर्यंत येतोय तर ते कसे राहतील ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा आणखी त्याची माहिती घेऊ. इथे थोडीशी काही अडचण आहे, हा ठीक आहे. तर 8 जानेवारी रोजी ही कांद्याची लागवड वाढली, म्हणजे 30 डिसेंबर ते जानेवारीच्या दरम्यान ही कांद्याची लागवड वाढली जवळपास 4 लाख हेक्टरने आणि 7,04,000 हेक्टर ही कांद्याची लागवड झालेली आहे. आता हा कांदा काढणीला कधी येईल तर 120 ते 125 दिवसांच्या हिशोबाने 13 ते 15 मे पर्यंत काढणीला येईल आणि 13 ते 15 मे पर्यंत हा कांदा बाजारामध्ये, म्हणजे हा सगळा पिरियड जो आहे, म्हणजे या तारखेला येईल असं नाही, त्या याच्यापर्यंत तो येईल 68 लाख टन. ठीक आहे.
आता हा कांदा सगळा बाजारात आल्यानंतर सगळ्याच्या सगळा जाईल का बाजारात? तर नाही. शेतकरी इथे व्यापारी जे आहे ते साठवणुकीला घेतील. नाफेडची कांदा खरेदी तोपर्यंत जाहीर होईल किंवा होऊ शकते. तोपर्यंत 15 एप्रिल आणि 15 मे पर्यंत हवामानाचे अंदाज येतील रब्बी खरीपाचे, आणि त्यामुळे पाऊसमान कसं राहील त्याचा पण अंदाज येईल. यंदा असं सांगतायत की 16 जूनपर्यंत पाऊस येऊ शकतो. 16 जूनला पावसाची सुरुवात होईल या सगळ्या याच्यामध्ये, आणि त्यानुसार 16 जून नंतर पाऊस येईल आणि तो कदाचित कमी पण येऊ शकतो. अर्थात त्याचं आता जे भाष्य आहे ते लगेच करणं योग्य राहणार नाही, पण आताची जी माहिती आहे त्या सगळ्या याच्यामध्ये कांद्यावर करपा येणं, कांद्याचं उत्पादन घटणं आणि कांद्याची जी एकूण परिस्थिती आहे, अनेक ठिकाणी पाणी मिळणार नाही आहे. मला जे माझे तज्ज्ञ मित्र आहेत जे कांदा या विषयावर काम करतात, हे सातारा, फलटण, माण या परिसरामध्ये किंवा त्याच्या आधीचा इकडचा अलीकडचा पूर्व हवेलीचा परिसर आहे, सासवडचा परिसर आहे, नगरचा काही भाग आहे या ठिकाणी किंवा सोलापूरचा भाग आहे, जर बरड जमीन असेल तर या ठिकाणचं पाणी हळूहळू कमी होत नाही, एकदमच कमी होतं. आणि आता तो काळ आलेला आहे, त्या ठिकाणचं पाणी काही ठिकाणी एकदम कमी झालंय, शेतकऱ्यांनी कांदा सोडून दिलेला आहे. खूप नसेल तो, खूप हे नसेल, पण त्या परिस्थितीत आहे. आता 17 जानेवारी 2025 पर्यंत कांदा किती आलाय तर त्याच्यामध्ये झाली आहे 7.70 लाख मेट्रिक टन, म्हणजे 7,70,000 मेट्रिक टन, सॉरी 7,70,000 हेक्टरवर कांदा लागवड झाली आहे. आधीच्या पेक्षा तो साधारण 60,000 हेक्टरनी वाढला आणि हा कांदा बाजारातील 22 ते 25 मे पर्यंत. मात्र या काळामध्ये हा जो 68 लाख म्हणजे एप्रिल मे मध्ये येणार 58 लाख, नंतर येणार 68 लाख, पण इथे मात्र जो कांदा येईल 20, 22 किंवा 25 मे नंतर तो फक्त 1,19,000 टन येणार आहे. इतकाच तो कांदा बाजारात येईल. इथे आपण थांबूया. याच्यानंतर पुढचा कांदा कसा बाजारात येईल, कशा पद्धतीने मग लेट खरीपाची लागवड होईल, त्याच्यानंतर त्याचे गणित काय आहेत, खरंच कांदा वाढला आहे का की घटला आहे, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊ. जवळपास गुढीपाडव्याला सुट्टी घेऊन सोमवारी किंवा मंगळवारी मी याचा दुसरा भाग टाकेन. तोपर्यंत आपण चॅनलशी जोडून राहा, तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा. तुम्ही कुठल्या विभागात असाल, मी नॉर्मली विचारत नाही कारण मला इथे समजतं की कुठले शेतकरी कुठून व्हिडिओ बघतात आणि इथे ॲनालिटिक्समध्ये ते सगळं येतं की कोणत्या विभागातनं येतात. त्यामुळे पण तरी पण मी एक असं आवाहन करेन की तुमच्याकडे काही कांद्याची पाण्याची परिस्थिती असेल, करपा आलेला असेल, उत्पादनामध्ये घट असेल तर तसं टाकायला हरकत नाही, शेअर करू शकतात. तर एकंदरीतच लाईक सबस्क्राईब करा, चॅनलशी जोडून राहा. पुन्हा एकदा सांगेन की हवामान, पाणी, त्याच्यानंतर एकूण बाजारभाव या सगळ्यांवर कांद्याचे बाजारभाव अवलंबून असतात. त्याच्यामुळे बाजारभावांचा अंदाज कोणी सांगू शकत नाही. हा चॅनल किंवा Agro Shivar किंवा मी स्वतः कांद्याचे बाजारभाव किंवा अंदाज हे खरेच ठरतील, 1000% खरे ठरतील असा कुठलाही दावा करत नाही. पण ही सगळी आकडेवारी तुम्हाला सांगून हा विरोधाभास तुमच्यासमोर मांडायचा आहे आणि त्या आकडेवारीचा उपयोग तुम्हाला त्या पद्धतीने होऊ शकेल. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कदाचित 1-2 दिवसानंतर जो येईल त्यामध्ये उरलेल्या काळामध्ये कांदा कसा येईल आणि त्याचे काय काय हे असेल आणि मग कुठले पैलूंचा त्याच्यावर इफेक्ट होऊ शकेल त्याचा एक आढावा घेऊ. तोपर्यंत व्हिडिओ मी जो म्हणालो तो जर मला टाकता आला तर मी इथे टाकेन, नाही तर पुढच्या याच्यामध्ये घेऊ. तोपर्यंत चॅनलशी जोडून राहा. आपण चॅनलवर भरभरून प्रेम करत आहात, आपल्याला आवडत आहे, काहींच्या नकारात्मकही प्रतिक्रिया येतात, त्यांचंही मी स्वागत करतो. त्यानुसार व्हिडिओ मोठे होत आहेत त्याबद्दल मी तुमची माफी मागतो. पण ही सगळी माहिती मी नुसती बडबड करत नाही, काहींचं म्हणणं नुसती बडबड करतात काहीतरी, पण ही सगळी माहिती अतिशय उपयोगी आहे. हे सगळे संदर्भ, सगळी आकडेवारी जोपर्यंत दिली जात नाही तोपर्यंत तुम्हाला त्याचा उपयोग होणार नाही. आजच्या पुरतं इतकंच. पुढच्या वेळेस आपण पुन्हा भेटूया भाग 2 मध्ये. धन्यवाद.